महाराष्ट्रातील लोकसभा इलेक्शन आता संपलेलं आहे आणि सर्व उमेदवार व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते 4 जूनची म्हणजेच निकालाच्या दिवसाची वाट बघत आहेत. तर सर्वसामान्य लोकांमध्ये कोण विजयी होणार, कोण गुलाल उधळणार, कोण फटाके फोडणार याच्या चर्चा सुरू आहेत. परंतु महाराष्ट्रातील महायुतीमध्ये आत्ता निकालाच्या अगोदरपासूनच फटाके फुटायला सुरुवात झाली आहे. हे फटाके निवडणुकीत होणाऱ्या विजयाचे नाहीत, तर हे फटाके महायुतीतील घटक पक्षांच्या नाराजीचे व राजकीय कुरघोडीचे फटाके फुटण्यास महायुतीमध्ये सुरुवात झाली आहे. मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर मावळचे विद्यमान खासदार आणि शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मनापासून आपलं काम केलं नाही असा आरोप केला होता. तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये देखील महायुतीतील शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते दूर होते अशा चर्चा सुरू आहेत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे कुटुंबीय महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते यांचा उघडपणे प्रचार करत होते. आता या सर्व घटना पाहिल्या तर राष्ट्रवादी काँग्रेसमधील Ajit Pawar गटाचा असणारा वोट शेअर महायुतीतील उमेदवारांच्या मागे किती प्रमाणात शिफ्ट होतो आणि त्याचा महायुतीतील उमेदवारांना किती प्रमाणात फायदा होतो याच्यावरती शंकाच येत आहे. काल परवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा मुंबई येथे पार पडला. या मेळाव्यामध्ये बोलताना सर्वच प्रमुख राजकीय पदाधिकाऱ्यांचा एकच सूर होता आणि तो सूर म्हणजे या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला योग्य प्रमाणात जागा मिळाल्या नाहीत, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने आम्हाला योग्य प्रमाणात जागा देऊन आमचा योग्य तो मानसन्मान ठेवावा. मेळाव्यातील उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं जर भाषण पाहिलं तर एक गोष्ट लक्षात येते की महायुतीच्या विजयाबद्दल Ajit Pawar यांच्याच मनामध्ये शंका आहे. प्रचाराच्या वेळेस जो आत्मविश्वास Ajit Pawar यांच्याकडे होता तो आत्मविश्वास आत्ता Ajit Pawar यांच्यामध्ये दिसून येत नाही. या मेळाव्यामध्ये बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री Chhagan Bhujbal यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कमीत कमी 80 ते 90 जागा मिळाव्यात अशी मागणी केली आहे. आता जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 80 ते 90 जागा मिळणार असतील तर एकनाथ शिंदे यांची Shivsena देखील यापेक्षा कमी जागेवरती कॉम्प्रोमाइज करणार नाही, कारण एकनाथ शिंदे सध्या मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यामागे जी सिंहाची भूमिका होती ती महत्त्वाची भूमिका एकनाथ शिंदे यांनीच बजावली होती. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत अजितदादा पवार यांच्यापेक्षा कमी जागेवरती एकनाथ शिंदे कधीच कॉम्प्रोमाइज करणार नाहीत. आता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकूण विधानसभेच्या 288 जागा आहेत. त्यापैकी सध्या 270 जागा कन्सिडर करू, कारण उरलेल्या 18 जागेमध्ये महायुतीतील घटक पक्षांना ॲडजस्ट करावं लागणार आहे. त्यामध्ये महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे, विनय कोरे यांचा जनसुराज्य शक्ती पक्ष आहे, रामदास आठवले यांचा RPI हा पक्ष आहे, सदाभाऊ खोत यांचा रयत क्रांती संघटना हा पक्ष आहे. आणि जर कदाचित भविष्यात मनसे जर महायुतीमध्ये दाखल होणार असेल तर त्यांच्यासाठी देखील काही जागा सोडाव्या लागणार आहेत. त्यामुळे 270 जागेची जर वाटणी करायची झाली तर 80-90 जागा जर अजितदादा पवार यांचा पक्ष लढवणार असेल आणि तेवढ्याच जागा एकनाथ शिंदे यांचा पक्ष लढवणार असेल तर भाजपच्या वाट्यालाही 90पर्यंतच जागा येतील. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे 105 आमदार निवडून आले आहेत आणि जर भाजप 90 जागेवरतीच आपले उमेदवार देणार असेल तर 90पेक्षा जे जास्त निवडून आलेले आमदार आहेत त्यांचं काय करायचं हा प्रश्न भाजपसमोर आहे. भाजपने सध्या वेट अँड वॉच अशी भूमिका घेतली आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप पुन्हा दबावाचे राजकारण करून आपल्या मित्रपक्षांना कमी जागेवरती लढण्यास भाग पाडणार की आपल्या मित्रपक्षांना झुकते माप देऊन त्यांना जास्त जागा देऊन महाराष्ट्राची सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करणार, याबद्दल भाजपची भूमिका काय असणार हे निकालानंतरच समजून येईल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.